नाही, मी आता ठरवलं की सगळे पिक्चर मी मराठीत करून नंतर हिंदीत करून डब करणार, कारण आपण फक्त ते जो कॉन्फिडन्स आहे ना साऊथच्या लोकांमध्ये, तो आपल्यात का नाही? म्हणजे आज कंटाराने तशी चपराक मारली ना, 10 दिवसात जवळजवळ 450 कोटी रुपये धंदा केले त्यांनी. कुठेतरी हा कन्नडा सिनेमा, पण मी त्या दिवसाची वाट बघतो जेव्हा एक मराठी सिनेमा 450 कोटी करेल.
Punha Shivaji Raje Bhosle या सिनेमाच्या ट्रेलर लोकार्पण सोहळ्यात एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सर्वांसाठी, इथे जमलेल्या तमाम मान्यवरांसाठी आणि आपल्या मीडिया पर्सनॅलिटीजसाठी. क्रिझोल, सत्यसाई फिल्म्स आणि ग्रेट मराठा एंटरटेनमेंट निर्मित झी स्टुडिओज प्रस्तुत पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट येत्या 31 ऑक्टोबर 2025 रोजी तुम्हा सगळ्यांच्या भेटीस येतोय. या सिनेमाचे लेखक आणि दिग्दर्शक माननीय महेशजी मांजरेकर आज आपल्यात उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावर यावं. सर, आपला सिनेमा 31 ऑक्टोबर रोजी रिलीज होतोय, संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात प्रदर्शित होतोय. या सिनेमाच्या निमित्ताने मी तुम्हाला तुमचं मनोगत व्यक्त करण्यासाठी सांगेन की जेव्हा जेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलता, त्यांच्याविषयी तुमच्या कलेतून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुमच्या मनात नेमके विचार काय असतात आणि तुम्ही महाराष्ट्राला काय सांगू इच्छिता?
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सिनेमा म्हणजे दुसरंच आहे. पहिला विषय वेगळा होता, त्याचा संदर्भ वेगळा होता. हा एकतर हा पार्ट 2 नाही आहे त्या सिनेमाचा, हे मला आधीच क्लिअर करायचं आहे. हा सिनेमा वेगळा आहे, त्याचा विषय वेगळा आहे. शेतकरी आत्महत्या प्रश्न मला खूप बरेच वर्ष त्रास देत होता, म्हणजे का? आणि मग त्याचं ज्यावेळेला रिसर्च केलं की काय काय आहे आणि किती त्यांची कर्ज आहेत, का आत्महत्या करतात, तेव्हा असा विचार आला की साधारण एक 14 लाख कोटीचं कर्ज माफ केलंय ऑफ इंडस्ट्रियलिस्ट आणि ह्यांचं, आणि मग शेतकरी का आत्महत्या करतो काही हजार रुपयांसाठी? तर कुठेतरी त्याच्यावरती एक रिफ्लेक्ट करणं खूप मला गरजेचं वाटत होतं. आणि मग तो सिनेमा करायचा, ते basically it was an accident. हा सिनेमा, ही जी दोन मुलं आहेत ज्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं, भार्गव आणि त्रिशा, हे त्यांचा सिनेमा बघून मी खूप इम्प्रेस झालेलो होतो. ज्याला त्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं त्यांना घरी बोलवलं आणि असं डोक्यात आलं की ह्या दोघांना घेऊन एक सिनेमा करायचा. आणि खूप दिवस ते डोक्यात होतं आणि मग ती दोन शेतकऱ्यांची मुलं आणि त्यांच्या वडिलांनी आत्महत्या केली आणि how would Shivaji Maharaj react to it, हा एक विषय आला आणि मग ते होत गेला. आणि सिनेमा आकाराला आला आणि today I am very happy तो आकाराला आला, कारण हा प्रश्न खूपच गंभीर आहे. आजही या वर्षी ओला दुष्काळ आहे, शेतकरी आत्महत्या अजूनही चालू आहे, जवळजवळ रोज आत्महत्या होते, जवळजवळ नाही रोजच आत्महत्या होतात. तरी आपण का म्हणजे can we do something, म्हणजे त्याच्यावरती एक फोकस टाकला तर काही होऊ शकतं का? सिनेमा हिरो हिरोईन नाही आहे सिनेमात. हा बेसिकली सिनेमा महाराज किती चिडू शकतात हे कळेल आपल्याला महाराष्ट्रात घडणाऱ्या गोष्टींबद्दल. त्याबरोबर इतरही गोष्टी आहेत ज्या आपल्याला ॲड्रेस करायच्या त्याच्यात. मराठी माणूस हा याची गोष्ट आहेच ती. आपल्याच राज्यात आपलीच कुचंबना होते का आणि how would Maharaj react to it, दोन तीन गोष्टी एकत्र करून हा सिनेमा झाला.
आणि यानंतर आत्ताच मंचावर उपस्थित असलेले नुकतेच आलेले संदीप पाटील सर, सर मी तुम्हाला विचारेन, हा ट्रेलर पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
नमस्कार मंडळी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझा मित्र महेश माझ्यासमोर छोटा होता बालवनमध्ये, आज खूप मोठा झाला. अभिमान आहे राजचा. महेश तुझा पण उत्कृष्ट हा प्रयत्न राहिलेला आहे आणि जसं राज पण बोलला की निश्चितच सर्वांना आवडेल. एक मला सांगावंसं वाटतं की आडनावमध्ये जे कर आहे ना, हे काहीतरी वैशिष्ट्य असतं. तुम्ही मांजरेकर, विजय मांजरेकर म्हणा, वाडेकर म्हणा, सोलकर म्हणा, गावस्कर म्हणा, वेंगसरकर म्हणा, इकडे भालजी पेंढारकर म्हणा, मंगेशकर, पाटेकर, तेंडुलकर सगळे आणि मांजरेकर, हे कर मध्ये काय आहे मला कळत नाही. काहीतरी कर, सारखं काहीतरी करत राहा आणि आम्हाला असा आनंद देत राहा असंच मी म्हणेन. सर्व जे कलाकार आहेत त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. फार उत्कृष्ट काम झालेलं आहे. छोटी पण खूपच गोड दिसलेली आहे. सो मला खात्री आहे की हा उत्कृष्ट चित्रपट खूप खूप गाजेल.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कुठल्याही नटाला मिळते तर ती म्हणजे खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते. आणि महेश सरांबरोबर मला म्हणजे कोणाला सगळ्यांनाच त्यांच्याबरोबर काम करायचं असतं आणि मला ती संधी त्यांनी दिली आणि हा विश्वास माझ्यावर ठेवला, त्याच्यामुळे मी Mahesh sir I love you आणि thank you so much. खूप मोठी जबाबदारी होती आणि खूप वेगळा रोल होता, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आजची आपल्या महाराष्ट्राची, आपल्या शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे तर ही आकडे हे आपण रोजच्या जीवनात ऐकत असतो, पण हे परफॉर्म करताना मला असं झालं, मी ते सीन करताना खूप अस्वस्थ वाटायचं आणि असं वाटतं की महाराज जर खरंच असते आणि आजची परिस्थिती जर त्यांनी पाहिली असती तर त्यांना म्हणजे किती राग आला असता. आणि तीच त्यांनी त्या वेळेला जर आज जर ते असते आणि जी भूमिका त्यांनी मांडली असती ती सरांनी याच्यात मांडण्याचा प्रयत्न केला. सो माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती आणि मला फारच मजा आली.
की काही महिन्याआधी तुमचा एक व्हिडिओ खरंच खूप चांगल्या पद्धतीने व्हायरल होत होता, जो आज सुद्धा तेवढाच गाजतोय. तुम्ही म्हणताय की पुढच्या काही महिन्यांमध्ये मला मराठी चित्रपटाची ताकद दाखवायची आहे, तर हाच आपला चित्रपट असणार आहे की याच्या पुढे सुद्धा काही असणार आहे?
नाही, मी आता ठरवलंय की सगळे पिक्चर मी मराठीत करून नंतर हिंदीत करून डब करणार, कारण आपण फक्त ते तो जो कॉन्फिडन्स आहे ना साऊथच्या लोकांमध्ये, तो आपल्यात का नाही? आपल्याकडे चांगले मेकर आहेत, आपल्याकडे चांगले सब्जेक्ट्स आहेत, कुठेतरी आपण पाठी राहतोय का? म्हणजे जसं मी एक्झाम्पल देतो कन्नडा सिनेमाचा. कन्नडा सिनेमा हा आपल्यासारखाच होता, त्यांची कर्नाटकमध्ये परिस्थिती मराठीसारखीच होती आणि तिकडे तमिळची आणि तेलुगूची दादागिरी चालायची. पण तिकडे कुठल्या तरी एका गृहस्थाला, सद्गृहस्थाला असा विचार आला की आपण एक पिक्चर करूया खर्च करून, तेव्हा त्यांनी KGF बनवला, मग कुठेतरी कंटारा बनवला. आणि आज प्रूव्ह झालंय की तुम्ही चांगला द्या, तुम्ही हिंदीच्या तोडीचा पिक्चर द्या, आपण सगळ्यांना पळवू शकतो. पळवू शकतो म्हणजे बाहेर नाही, आपल्याबरोबर चला, आमच्यावर पळा. आपल्याला कशी कुठल्याही सिनेमाचं स्वागत आहे इथे, पण मराठी सिनेमा मागे पडता का म्हणे. आणला इथे मराठी माणसाने मराठी सिनेमा रे ह्या देशात, आणि आपण का मागे? आपले म्हणजे पी शांताराम घ्या, भालजी पेंढारकर घ्या, परांजपे घ्या, हे मोठे मोठे डिरेक्टर झाले आणि आता आपण का म्हणजे बरं टॅलेंट नाही आहे का? खूप टॅलेंट आहे. बरं व्यवस्थित मार्केट केलं तर पिक्चर चालत नाही का? चालतो की. तर आपण थोडं म्हणजे आज कंटाराने तशी चपराक मारली ना, 10 दिवसात जवळजवळ 450 कोटी रुपये धंदा केले त्यांनी. कुठेतरी हा कन्नडा सिनेमा, पण मी त्या दिवसाची वाट बघतो जेव्हा एक मराठी सिनेमा 450 कोटी करेल आणि करेल. म्हणजे फक्त कोणतरी आणि ह्या माझं नशीब चांगलं आहे की मला खूप चांगले प्रोड्युसर मिळाले ज्यांनी हा विचार केला नाही की अरे मराठी सिनेमा रिकव्हरी कशी करायची, काय कशी करायची. मी त्यांना जेव्हा सांगितलं की हा पिक्चर असा असा करायचा, बजेट मोठा आहे, ते डिडंट बॉदर की हा आपण रिकव्हर कसा करूया.